तर कुठेतरी विद्यार्थ्यांना जाणीवपूर्ण त्रास होतो आणि असं झालं पाहिजे अनेक लोक अनेक ठिकाणी मोठ्या मोठ्या ठिकाणी शासनाची पसरवून होते पैसे खाताय गेंड्याच्या कातडीचे बनत आहेत सर्वच पण हे जे आपलं जो भविष्य आहे त्यांना जरी अशा पद्धतीचे लोक त्यासाठी सुरू केल्या दुसऱ्या मार्गावर चालतात परत विद्यार्थ्यांना रविवारीचा तो महत्वाचा विषय आता महिन्या बारा पाच तर विद्यार्थी विद्यार्थ्यांनी बस संदर्भात त्यांना येणाऱ्या अडचणींबाबत आमच्याकडे तक्रारी केल्या आणि त्या तक्रारीतून एक जाणवलं की हा विषय फक्त धुळे जिल्ह्यापुरता मर्यादित नसून संपूर्ण महाराष्ट्रात हा विद्यार्थ्यांना ह्या प्रश्ना सतावत असेल तर त्या संदर्भात आज विभाग नियंत्रकांची भेट घेतली विद्यार्थ्यांनी ज्या तक्रारी आमच्याकडे मांडल्या सर्वप्रथमता जे वाहक असतात त्यांच्याकडून विद्यार्थ्यांना ह्या ना त्या प्रकारचे काही ना काही गोष्टी ऐकवल्या जातात पुन्हा जे बस थांबे दिले जातात विद्यार्थ्यांसाठी जिथे विद्यार्थी थांबलेले असतात तिथे बस थांबत नाही आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे बस पास जो एक महिन्याचा बसपास असतो त्यातले चाळीस टक्के विद्यार्थी पैसे भरतात आणि साठ टक्के शासन भरतात पण महिन्याभरातले जे रविवार येतात त्या रविवारमध्ये विद्यार्थ्यांना प्रवास करू दिला जात नाही त्यांना पाय बंद केले जातं अशा पद्धतीची तक्रार आमच्याकडे आली या संदर्भात आम्ही आगारांशी बोललो संबंधित अधिकाऱ्यांशी बोललो की तुम्हाला या संदर्भात ते सूचना आल्या आहेत का काही शासन आदेश आहेत का की रविवारी विद्यार्थ्यांना बसू द्यायचं नाही तर तसं त्यांच्याकडं काहीही लेखी नाही आहे संदर्भात आज विभाग नियंत्रकांची भेट घेतली त्यांनी धुळे जिल्ह्यातील आगार प्रमुख जेवढ्या आहेत तेवढ्या सर्वांना सूचना दिल्या की रविवारी देखील विद्यार्थ्यांना प्रवास करू द्यावा तू विद्यार्थ्यांची कोचिंग क्लास असतील काही स्पर्धा परीक्षांची तयारी असेल किंवा इतर काही परीक्षा असतात की त्यासाठी विद्यार्थ्यांना जावे लागते ही खरंच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि जर जे उद्याचं आपलं देशाचं भविष्य आहे विद्यार्थी त्यांना जर अशांना प्रकारे त्रास देऊन शाळेपासून जर वंचित करण्याचं काम करत असेल आणि जर नाहक त्रास कोणी देत असणार तर माझं ते विद्यार्थ्यांना देखील आव्हान आहे आपल्याला जर कोणी त्रास देत असेल जसं सिंदखेडा तालुक्यातील भगिनी आमच्यापर्यंत आल्या जिल्ह्यातल्या असो महाराष्ट्रातल्या असो कुठल्याही कोणाला जर असेल त्यांनी आम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कारण ते संपर्क साधा नक्कीच आम्ही त्याला न्याय मिळवून देऊ धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र